नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा माळवी बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. इथं तुम्हाला माळवी, खिल्लार, खरगोनी, नेमाडी, लाल कंधारी जातीचे तुम्हाला आणि आडी जातीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. हा खूप मोठा बाजार आहे आणि सध्या बाजार जबरदस्त भरतोय. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व जातीचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करता येत नसेल मित्रांनो तर एखाद्याला विचारून बघा चॅनल कसं सबस्क्राईब करायचं. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता बाजार एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. फुल तेजी मित्रांनो आता सध्या बाजारामध्ये. ही जोड वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्ही ही कर्नाटक साईडची जोड आलेली इथं बाजारामध्ये. इथं जास्त करून कर्नाटक साईडचे जास्त जोड्या पाहायला भेटतील. कितने जाते शेडी जोड?
वही देख रहा मैं भी.
ऐसा आहे का?
देखो ना, देखो चार दादा ना.
बरोबर. क्या किंमत है शेठ जोडी की?
1.40.
1.40 आहे का? तर मित्रांनो जोडची किंमत 1,40,000 रुपये आहे. ही कर्नाटक साईडची जोड आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडी आहे मित्रांनो. भैया क्या किंमत है जोडी की?
1,10,000.
1,10,000 है. दांत में कैसे आएगी जोड़?
करतात.
कर दाते क्या? कहाँ की खरीदी है जोड़ की?
उधर की आली बाजार की.
आली बाजार की क्या? ये पूरी दावन अपनी है क्या? पूरी वाली भी दावन अपनी है, ये वाली भी अपनी है क्या?
इसकी क्या कीमत है या के लिए?
इसके कौन है?
51,000 है क्या?
चार दांत है।
चार दांत है क्या? चालू है सब काम को?
काम को चालू है, फुल चालू है एकदम।
फुल चालू है क्या? सब काम को चालू है. बड़ी खड़ी जोड़ की?
इनके 1,15,000।
1,15,000 आहे का? तर मित्रांनो, हिची 1.15 सांगायला किंमत ही जोडची. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. या दोघी दावणी त्यांचे आहे.
ये झाले की हाँ, दांत हम करता थे।
पुरे घ्या दात को? दांतों में कर दाते क्या? बरोबर. और ये जोड़ के?
इनके 1,10,000।
1,10,000 रुपये. अपने तरफ से काम की पूरी गारंटी रहेगी?
काम को पूरी गारंटी रहेगी।
जी जी. कोई उधार का भी और होता है क्या अपने पास?
ओळख पत्र आला तर मग उधार भी देऊ गॅरंटीवर.
ऐसा है क्या? जी जी.
हो.
अपना नाम क्या?
मुजाहिद.
मुजाहिद भाई. अपना नंबर बोलो शेठ.
7709 361335.
361335. इस जोड़ की क्या बोले कीमत?
इनके 91,000.
91,000 है क्या? जी जी. अपने पास ज़्यादा से लेकर क्या कीमत की जोड़ी है?
अपने पास 50 से तो 1 लाख 1.5 लाख रुपए तक है.
ऐसे 50 से सुरुवात है अपने पास?
हाँ, 50 से शुरुआत.
जी जी. तर मित्रांनो, त्यांच्याकडं 50,000पासून सुरुवात आहे बैल जोड्यांची. जर तुम्हाला जशी क्वालिटी मित्रांनो, क्वालिटीनुसार जोडींची किंमत इथं. तरी तर 1 लाखची पण जोड आहे, 50,000ची पण आहे, 70ची पण जोड आहे, 80ची पण जोड आहे. क्वालिटी आहे मित्रांनो, तुम्हाला जशी क्वालिटी लागेल तशी इथं बघू शकता तुम्ही जोडींची क्वालिटी वगैरे. एकाच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे या. एकही तुम्हाला लहान जोडतोय मला इथं पाहायला भेटणार. लहान जोडी अशा या साईडला तुम्हाला लहान जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. हे सर्व लहान जोड्या आहे. हे सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इनके कितने बोलने के शेठ?
इनके 1,30,000.
इनकी 1.30 बोलने के.
हाँ, दांतम कर दाते.
दांत को कैसे है? कर दाते क्या? जी जी, बहुत बढ़िया. ये वाले शेठ?
इनके 1.20.
बोलने के 1.20 है. जी जी. अरे छोटी जोड़ी की क्या बोल रहे हैं?
इनके 75,000.
इनके 75,000. अरे बीच वाली के?
इनके 71.
71,000. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 70, 75, 60 लाख अशी किमतीपर्यंत तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटतील. जोड्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, सर्व चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. यस, पूर्ण पट्ट्यामध्ये तुम्हाला मोठ्या मापाच्या जोड्या पाहायला भेटतील या दावणीवरती. आणि या दावणीवरती तुम्हाला मित्रांनो 60, 65, 70, 50, 55 अशा किमतीचे तुम्हाला या दावणीवर त्यांच्या जोड्या पाहायला भेटेल. दोघी दावणी मित्रांनो त्यांच्याशी. सध्या बाजार मित्रांनो जबरदस्त तेज बाजार झालेले आहेत. फुल तेजी आता सध्या मार्केटमध्ये. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर जोड्या घेऊन टाका मित्रांनो. अजून तर 8-10 दिवसाने ते मग परत जबरदस्त तेज होईल बाजार, कारण की पावसाला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो आणि शेती कामाचे दिवस येऊन जातील, मग आपल्याला जोडीची गरज असते तेव्हा.
कुठे लरी घेऊन टाकलं तू गोरा तिकडचा ते गोरा दोन चार.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे जे व्यापारी त्यांच्या अगोदर तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय, जे मोठे मोठे व्यापारी. ही कालू शेटची दावण आहे मित्रांनो. भैया, दांत में कैसे है जोड़?
छः छः दाते.
छः छः दांत है क्या?
आओ.
क्या है भैया बोलने की कीमत इनकी?
इनकी 1.45.
1.45 बोलने की है क्या? सब काम की गॅरंटी रही है?
काम की गॅरंटी.
तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीचा जोड आणलेली आहे मित्रांनो.
लाल बैल का यायला.
दांत में कैसे है भैया जोड़?
700 दाते भाऊ.
छः छः दांत है. क्या बोल रहे हैं कीमत इनकी?
1.45.
1.45. सब काम की गारंटी रहेगी?
सब काम की गारंटी, नागर को दो को गारंटी.
नागर की गारंटी रहेगी. अभी इधर बाजार में कोई बोली लगी क्या जोड़ पे?
मांग रहे अभी 1.10 के.
1.10 के मांग रहे है क्या जी? कितने जोड़े आज अपने पास?
18 वाला आले.
18 बैल है क्या जी? कहाँ की खरीदी है अपनी?
ये अक्कल कुआ.
अक्कलकुवा की खरेदी आहे क्या? तर मित्रांनो, अक्कलकुवा बाजारातील खरेदी वगैरे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. कालू शेट यांची दावणी. तर मित्रांनो, आता या ज्या जोड्या या सर्व 90, 1 लाखच्या वरच्या किमतीच्या जोड्या मित्रांनो. 80,000च्या पुढच्या किमतीच्या जोड्या तुम्हाला इथं पाहायला भेटतील कालू शेटच्या दावणीवरती. मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या मित्रांनो सर्व. जर तुम्हाला वरखेडी बाजारामध्ये यायचं असेल मित्रांनो, तर गुरुवारी हा बाजार भरतो. तर गुरुवार सकाळमध्ये या मित्रांनो, सकाळ सकाळमध्ये.
शिंगायचे 60चे मग राहिले.
आला. तुम्ही काय सांगा?
85.
चांगले गोरे घेऊन जा.
गोरी एक जाते इकडं.
हा. पैशांचं काय सांगे जाऊ द्या, पैसे 1 रुपया देऊ नका तुम्ही आज.
दादा विकायला बी ना पैसे बनले पाहिजे, अशी गोरे घ्यायचे साईडचे.
काय ताण घेता एवढा?
दादाला कशी जोड?
तुम्ही काय सांगला?
की जाती जोड?
चारदा.
चार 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 जाते का? बरं, एक चार दात एक सहा जाते का?
हा, 4 दात 6 जाते. हा. हा, मेरे रे.
हा, मेल्याचे भावाचे.
तर मित्रांनो, ही जोडला 60,000 मागताय. सध्या बाजार टाईट आहे मित्रांनो. तर बाजार खूप मोठा आहे. प्रत्येक जोडची तुम्हाला इथं काही किंमत वगैरे विचारता येत नाही मित्रांनो. तर तुम्हाला एक बाजार दाखवलेला आहे. सध्याचे जे बाजार आहे जबरदस्त तेच बाजार आहे. आता ती तुम्ही जोडी तुम्हाला दिसते मित्रांनो, ही जोडी तुम्हाला 50-55 मध्ये भेटते मित्रांनो. आता शेतकरी 60,000 मध्ये मागताय, तरी ते देत नाही.